दापोली नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्षा सौ. ममता मोरे यांच्याविरुद्ध अविश्वास ठराव मंजूर झाल्यानंतर रिक्त झालेल्या नगराध्यक्ष पदासाठी अठ्ठावीस मे रोजी निवडणूक घेण्यात आली. महायुतीकडून शिवसेनेच्या नगरसेविका सौ. कृपा घाग यांचा एकमेव उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड जाहीर झाली. या निवडीनंतर महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष करत शहरातून मिरवणूक काढली आणि आनंदोत्सव साजरा केला. नगराध्यक्षपदी निवड झाल्यानंतर पत्रकारांशी बोलताना सौ. कृपा घाग यांनी सांगितले की, गेली तीन वर्षे दापोली शहराचा विकास रखडला होता. आता आमदार तथा गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली दापोलीच्या सर्वांगीण विकासासाठी काम करण्याचा निर्धार आहे. कोणताही पक्षीय भेद न करता सर्वसामान्य जनतेसाठी काम करणार आहे. त्यांनी पुढे सांगितले की, महायुतीच्या सर्व पक्षांनी मला पाठिंबा दिला असून आम्ही सर्व नगरसेवकांना विश्वासात घेऊनच निर्णय घेणार आहोत. आमदार योगेशदादांच्या संकल्पनेतून शहरात शिवसृष्टी साकारण्यात येणार असून नळपाणी योजना, कचरा व्यवस्थापन, मच्छी मार्केटचे स्थलांतर, नगरपंचायतीसाठी आवश्यक वाहने आणि सुविधा यांसाठीही लवकरच काम सुरू होईल. दापोली हे कोकणातील महत्त्वाचे पर्यटन स्थळ आहे. त्यामुळे शहरात पर्यटक जास्त दिवस थांबावेत यासाठी पायाभूत सुविधा विकसित करणे, स्वच्छता आणि सौंदर्यीकरण यावरही भर देण्यात येईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. या निवडीवेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख उन्मेष राजे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष केदार साठे, राष्ट्रवादीचे मोहन मुळे, आरपीआयचे प्रीतम रुके आदींसह महायुतीचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. नगराध्यक्ष म्हणून सौ. कृपा घाग यांनी शहराच्या विकासासाठी महत्त्वाकांक्षी योजनांचा ध्यास घेतला असून त्यांच्या नेतृत्वाखाली दापोली शहरात नवचैतन्य निर्माण होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.